Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
नांगोळे गावात राबविण्यात आलेले सर्व उपक्रम कौतुकास्पद: जिल्हाधिकारी अशोक काकडे. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते नांगोळे गावात विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न. नांगोळे ग्रामपंचायत मार्फत गावात राबविण्यात आलेले सर्व उपक्रम कौतुकास्पद असून ग्रामपंचायतमध्ये महिला पदाधिकाऱ्यांनी केलेले काम उत्कृष्टरित्या केलेले आहे. गावातील लोकांना विविध योजनेत सहभागी करून घेऊन नांगोळे गाव महिला पदाधिकाऱ्यांनी समृद्ध केले, असे उद्गार sangliचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले आहेत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत सेवा प- हमी पंधरवडा निमित्त sangliचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज नांगोळे ग्रामपंचायतीला सदिच्छा भेट दिली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते शासकीय योजनेतील विकास कामांची भूमिपूजन व उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायतने भूजल समृद्ध ग्राम योजनेतून साबळे व गिड्डे वस्ती येथे बांधलेल्या सिमेंट बंधाऱ्याचे उद्घाटन करण्यात आले. रोजगार हमी योजनेतून जलतारा खड्डा व शोष खड्डा या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी गावामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या घरकुलाचा गृहप्रवेश कार्यक्रम जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते घेण्यात आला. तसेच ग्रामपंचायत व जल बिरादरी यांच्या संयुक्त विद्यमाने तयार केलेल्या मियावाकी प्रकल्पालाही त्यांनी भेट दिली. यावेळी गावात वृक्षारोपण त्यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या कृषी यंत्रांचा वाटपाचा कार्यक्रम देखील यावेळी संपन्न झाला. गावात सुरू असलेली अनेक विकास कामे तसेच पूर्ण झालेली विकास कामे पाहून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी समाधान व्यक्त करून भविष्यात देखील चांगली कामे करीत राहा अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी नांगोळे गावच्या सरपंच छायाताई दादासाहेब कोळेकर यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचे स्वागत केले. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती दादासाहेब कोळेकर यांनी गावात केलेल्या विकास कामांची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी शिवाजी मासाळ, बापू साबळे, वसंतराव हुबाले, दादासो हुबाले, विकास हक्के, ग्रामपंचायत अधिकारी धनश्री पोळ, डॉक्टर जानकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सर्व पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी उपजिल्हाधिकारी गवते, प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अर्चना कापसे, म्हैसाळ योजनेचे कार्यकारी अभियंता कोरे, गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, तालुका कृषी अधिकारी तसेच प्रशासनातील सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.